माथेरान या पर्यटनस्थळी उन्हाळी सुट्टीचे शेवटचं विकेंड असल्याने पर्यटकांची गेली तीन दिवस प्रचंड गर्दी माथेरानमध्ये आहे. हे सर्व पर्यटक नेरळ माथेरान घाट रस्त्याने माथेरानमध्ये पोहोचत असून सकाळच्या वेळी पर्यटकांच्या आणि प्रवासी टॅक्सी यांच्या वाहनांची गर्दीमुळे सतत वाहतूक कोंडी होत असल्याचे दिसून आले. मात्र यावेळी सलग दोन दिवस नेरळ माथेरान टॅक्सी संघटनेचे पदाधिकारी यांनी आपल्या टॅक्सी बाजूला ठेवून पर्यटकांच्या वाहनजन मार्ग देण्यासाठी स्वतः वाहतूक कर्मचारी असल्यासारखी भूमिका बजावली. तसेच टॅक्सी संघटनांचे पदाधिकारी हे वाहतूक कोंडी होणार नाही यासाठी दोन दिवस कार्यरत होते आणि त्यामुळे वाहनांच्या प्रचंड गर्दी तसेच वाहतूक कोंडीमुळे पर्यटकांना त्रास देखील झालेला नाही. शुक्रवार आणि शनिवार या दोन दिवशी वाहतूक कोंडी होणार नाही आणि पर्यटकांच्या वाहनांना त्रास होणार नाही यासाठी पर्यटकांच्या वाहनांआधी प्राधान्य देण्यात आले. तसेच पर्यटकांची वाहने घाट रस्त्यात अडकून पडू नये यासाठी रस्ता मोकळा राहील यासाठी संघटनेचे अध्यक्ष, माजी अध्यक्ष तसेच सर्व पदाधिकारी स्वतःची टॅक्सी बाजूला ठेवून सेवा देत होते. नेरळ माथेरान टॅक्सी संघटनांच्या पदाधिकारी यांच्या या कामाचे कौतुक नेरळ पोलीस ठाणे यांच्याकडून करण्यात आले. Karjat Live साठी नितीन पारधी, नेरळ माथेरान.